अजून मांडतात ताई म्हटल्याप्रमाणे त्यांनी पाच मुद्दे ही मुद्द्यामध्ये मी सामील होतो ह्याच्यामध्ये विद्यापीठातला भ्रष्टाचार विद्यापीठामध्ये ज्या आमच्या संघटना काम करतात त्या विद्यार्थ्यांवर खोट्या केसेस करणे ह्याच्यामध्ये गांजा ज्या रूममध्ये सापडला ज्या वर्गात सापडला त्या हॉस्टेलमध्ये सापडला त्याची गेली सोळा दिवस झाले त्याची चौकशी करत नाहीत आमची हीच मागणी होती आ, की उद्यापर्यंत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर हा गुन्हा दाखल नाही झाला तर तुम्ही कोणाला पाठीशी घालताय हा महत्त्वाचा भाग आहे ज्या विद्यार्थ्यांवर खोट्या केसेस ह्या कुलगुरूंमार्फत झाल्यात आणि पोलिसांचं म्हणणं की ह्या ह्या आवारामध्ये आम्ही येऊन कुठल्याही केसेस करायच्या असेल तर आम्हाला हे कुलगुरूंची परवानगी घ्यावी लागते तर कुलगुरूंना आम्ही ज्या पद्धतीने आज सांगितलं आहे ही पद्धत आमची मवाळ होती आणि जर ह्याच्यामध्ये जर सुधारणा नाही झाली तर ह्याच्यामध्ये शेवटी आंध्रता आम्ही आहेत पण ह्याच्यामध्ये ज्या ज्या पद्धतीने आमच्या त्या मुलींना मोदी मारहाण केली आणि मारहाण करून त्यांनाही त्याच पद्धतीनं अमृषपणे त्या ते एका संघटनेचे विद्यार्थी होते आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने पोलिसांनी त्यांच्यावरच गुन्हे दाखल केले त्याची आम्ही मागणी केलेली ह्या ठिकाणी भ्रष्टाचाराची मागणी केली जो गांजा सापडला त्याच्यावर तर आमचे कार्यकर्ते रोज बोलत आहेत आज आम्हाला त्यांनी हाताला धरून इथं आणलं की आता तुम्हाला यावं लागेल त्याशिवाय ह्या प्रकरणाला वाटप फुटणार नाही अंधारे ताई ताईंदा आणि मला आणि गाज आम्हाला सांगणार त्यांनी आमंत्रण केलं तुम्हाला आता यावं लागेल आमचं कोण ऐकत नाही आणि मग आज आम्ही त्यांच्याकडे आमचं निवेदन दिलेलं आहे ह्याच्यामध्ये पोलीस खाते बी समोर होतं आम्ही त्यांना विनंती केली जर गांजा सापडला असेल तर तुम्ही कारवाई केली पाहिजे जर भ्रष्टाचार झाला असेल तर कारवाई केली पाहिजे ह्या खुर्चीवर कोण बसतं आहे ह्याच्यापेक्षा खुर्चीचं काम सुरतपणे कोण कायदेशीर करतं याला महत्त्व आहे ह्याच्या अजोगोडचे जे कुलपती होते कुलगुरू होते त्यांनी जो भ्रष्टाचार केला फर्निचर फर्निचरपासून पडद्यापासून ह्याची चौकशी झाली पण ह्याच्यामध्ये ह्या विद्यापीठामध्ये सरकारचा डायरेक्ट हस्तक्षेप आहे आणि या हस्तक्षेपामध्ये अनेक लोक त्यांनी ह्या ठिकाणी नेमलेत आणि त्यांच्या विचारची लोकं नेमून ह्या ठिकाणी लूट करण्याचं काम या विद्यापीठामध्ये हस्तक्षेप करून करण्याचा हायजॅक करण्याचा हे पुणे विद्यापीठ करण्याचा प्रयत्न प्रशासनामधले अधिकारी प्रशासनामधले मंत्री प्रशासनामध्ये ही सगळी सिस्टीम ह्याच्यामध्ये ज्या आत्ता आपण लोकं नेमलेत मग ह्याच्यामध्ये सुरक्षा असेल काही लोकं क्लार्क घेतले असतील काही लोक याच्यामध्ये टेक्निकल घेतले असतील ही सगळी भारतीय जनता पार्टीची सिस्टीम ह्याच्यामध्ये घुसवलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीची सिस्टीम घुसून ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने हा कारभार चाललेला आहे ही कारभार चुकीचा आहे ह्याच्यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं काँग्रेसचं गव्हर्नमेंट होतं पण त्याच्यामध्ये कधी पब्लिक इन्व्हॉल्व्ह होत नव्हतं पण ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सगळी कार्यकर्त्यांची फौज ह्याच्यामध्ये घुसून इथला सगळा पैसा त्यांच्या घरापर्यंत कसा पोचेल ह्याची सिस्टीम आहे हे जे सगळे क्लार्क असतील हे सगळे सुरक्षा असेल ही सगळी पद्धत चुकीची आहे आणि ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं संविधानाच्या बरोबर कायद्याच्या बरोबर न राहता कुलगुरी हे भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी बसून काम करतात खोट्या केसेस करतात पोलीस त्यांचं ऐकतात हेही चुकीचं आहे पण लोकशाही शेवटी ही सत्ता बदल होणार आहे आणि त्यावेळेला छोटी आहेत त्यांचे सासूचे दिवस आहे आमचे सासूचे दिवस येतील पण ह्या सगळ्या चौकशा होतील आमची कौली मुलं जी शिकतायत जी आपली बाजू मांडतायत त्यांना आज यरोडा जेलचे दरवाजे दाखवण्याचं काम हे कुलगुरू एका पक्षाच्या लोकांचं ऐकून एका मंत्र्यांचं ऐकून पालक मंत्र्यांचं ऐकून ह्याच्या पूर्वीच्या आत्ताशी तर हे जे गुन्हे दाखल झालेत आणि महिलांना ला मारल्यास सुद्धा पोलीस भगतची भूमिका घेतात आणि त्या मुलींवरच गुन्हे दाखल करतात कुठं हे सरकार काय अजिबं सरकार असं म्हणायची वेळ आली आम्ही आज भेटलोय आज पण आम्ही कधी विद्यापीठात आलो नाही पण इथला कारभार हा सर्वसामान्यांचा नाही इथेही भारतीय जनता पार्टी प्रशासन राबवतो तो थांबवण्याचं काम आम्ही करू एक प्रश्न बघायचं अंधारे ताई बोलल्या ती वस्तुस्थिती खरी आहे जो चुकला त्याला माफ नाही केलं पाहिजे उद्या रवी धंगेकर चुकला तरी त्याला जेलला टाकलं पाहिजे त्या माताचा मी आम्ही सगळे त्या माताचे जो चुकला त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आंदोलन नाही तर त्याच्यावर त्याची परिस्थिती खरी असेल तुमच्या समोर मी पोलीस स्टेशनला बसेन त्याला अटक का पत्रामध्ये त्यांनी तावरेंची शिफारस ही वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांकडे केली त्यांची नियुक्ती सुप्रिंटेंडेंट म्हणून तसून करावी अशी म्हटली सुनील टिंगरे या केस मध्ये प्रभाव पाडत आहेत का परिणाम होईल असं काही त्यांचा हस्तक्षेप होतोय का तुम्हाला काय ह्याच्यामध्ये त्या खात्याचे मंत्री आसन मुसीफ साहेबांनी काल म्हणले की रवी धंगेकरी जे वक्तव्य केलं के त्यांनी माफी मागवली पण मी असं म्हणलो की मी माफी नाही तुमचे पाय धरतो पण ज्या वेळेला पुण्याची पप पुण संस्कृती संपली पाहिजे त्यावेळेला तुम्ही ज्येष्ठ म्हणून तुमच्या पाया पडायला मी तयार आहे ह्याचं माझं हेच म्हणणं की ह्याच्यामध्ये जे जे दोषी असेल त्या दोषींवर कारवाई झाली पाहिजे ह्या मताचा मी कार्य करत आहे आणि असं मसुफांनी ज्या पद्धतीनं अजित तो तावरे त्या तावरेला ज्या पद्धतीने अभय ह्या शासनाने प्रत्येकाला दिलाय ह्याच्यामध्ये किडनी रॅकेटमध्ये अजय तावरेचं नाव होतं आणि त्याच्यामध्ये त्या खात्याचे त्या काळचे मंत्री गिरीश महाजन यांनी त्याला क्लीन शीट दिली आणि त्यावेळेला आमचे आमदार शशिकांत शिंदे असतील मटकरी असतील हे दोन तीन आमदारने त्यावेळेला आक्षेप घेतला विधानसभेत प्रश्न उत्तरं केली आणि त्याच्यामध्ये न्यायमूर्ती जे जे रिटायर्ड न्यायमूर्ती यांची समिती करावी अशी घोषणा करून सुद्धा त्या प्रकरणाला कुठं पुढं दिशा नाही मिळेल आणि त्याचाही तपास पुणे पोलिसांनी करावा त्या किडनी रॅकेटमध्ये रुबी हॉस्पिटल बसणं तर ससून मध्ये जी लाईन झालेली त्यात हा तावरे हा दोषी आहे आणि ललित पाटील प्रकरणात ह्याचाही हात होता पण प्रत्येक वेळा ज्यांनी ज्यांनी वाचवलंय त्यांनी ते मोठं पाप केलंय हे पुणेकरांचं पाप केलंय आणि या पापामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली सहभागी आहेत का तुम्हाला याच्यामध्ये पोलीस तपास चालू आहे सुनील टेंग्रे असतील तर त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली